नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेलॅग्रो कंपनी प्रतिनिधी राहुल सांगळे. आज आपण टरबूज पीक पाहणीसाठी आलेलो आहोत. इथं आपला हा शेड्यूल प्लॉट आहे. पूर्णतः आपण स्टार्टपासून इथं मार्गदर्शन करतोय. तर प्रत्यक्ष शेतकरी बांधवांकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना आपल्या ट्रीटमेंटचा काय अनुभव आला आणि ते इतर शेतकऱ्यांसाठी काय प्रतिक्रिया देऊ इच्छितात. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी तेजस रामदास गाडे, राहणार नांदगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
दादा, कधीची लागवड आहे आपली?
आपली ही 27 तारखेची, आज एक 35-40 दिवस झाले.
35-40 दिवसाच्या मानानं एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, वाढ वगैरे, फुटवा किंवा सेटिंग कशी?
व्यवस्थित व्यवस्थित. दरवर्षीपेक्षा यावर्षी चांगली वाढ आहे.
एका वेलीवरती किती सेटिंग आहेत आता सध्या आपल्या?
आता एका एलीवरती 4 ते 5 सेटिंग पडलेले आहे.
4 ते 5 सेटिंग. आणि एकंदरीत तुम्ही काय सांगशाल, आपल्या वॅलेग्रोची ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
आम्हाला सुरुवातीला आम्ही मुळीसाठी आम्ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर कॅन्डल रूट दिलं होतं.
हां,
कॅन्डल रूटचा आम्हाला बऱ्याचशा प्रमाणात चांगला रिझल्ट पडला.
बर. आणि काय बदल झाला कॅन्डल रूट दिल्यानंतर?
आमची कॅन्डल रूट दिल्यानंतर मुळी फ्रेश चालायला लागली आणि मुळीची क्षमता वाढली.
आणि मेन म्हणजे त्या पिरियडमध्ये आपल्या मुळीला गाठी म्हणजे नेमेटोडचा प्रादुर्भाव पण कमी होता, म्हणजे दिसला होता आपल्याला, तर तो देखील कमी झाला का नाही?
नेमेटोडचा प्रभाव सांगितला होता तुम्ही. हो हो हो, झाला, 100% कमी झाला.
बर बर. त्यानंतर आपण कोणतं ऍप्लिकेशन वापरलेलं?
त्यानंतर तुम्ही आम्हाला एक रेडी फार्म दिलं. रेडी फार्म नंतर स्प्रेसाठी मेगाफॉल दिलं होतं आणि आता कॅल्वेट सी म्हणून हे सोडलं आपण.
हा, बर बर. आता मेगाफॉल आणि कॅल्बिटचा आपला कॉम्बिनेशन मध्ये स्प्रे गेला इथं, तर त्याचा अनुभव काय आला तुम्हाला सेटिंग मध्ये?
ओके ओके, चांगला आलं. चांगला सेटिंगला चांगला फुल वगैरे व्यवस्थित फुलले आणि जे याच्यासाठी वेलीसाठी ते चिरा वगैरे होता ते कव्हर झाले.
बरोबर. आणि जी गळकूज होत होती ती ती बऱ्यापैकी कव्हर होऊन गेली.
ते बी फरक चांगला फरक. हो हो,
एकंदरीत तुमचा प्लॉट आता समाधानकारक आहे?
समाधानकारक आहे. आणि दरवर्षीपेक्षा आम्ही ट्रीटमेंट दुसरीकडून घ्यायचो, पण यावर्षी सरांचं मार्गदर्शन भेटल्यामुळे ट्रीटमेंट व्यवस्थित झाली आणि प्लॉट आम्हाला म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा आमच्या सेटिंगच्या तुलनेत चांगला राहिला प्लॉट.
बरोबर. नक्कीच आपलं उत्पादन देखील त्याच पटीनं चांगलं निघेल ही मी आशा इथं व्यक्त करतो.
हो हो
आणि इतर शेतकरी बांधवांना देखील आपली ट्रीटमेंट आवडेलच आणि त्यांना देखील आपण प्रत्यक्ष बांधावर जाऊन मार्गदर्शन करूयात.
हो.
तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या काही अडचणी असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार.